नमस्कार, मी भाग्यश्री ढोंगे deshonnati आपलं स्वागत करते. बघूया आजच्या प्रदेशच्या टॉप टेन बातम्या. भाजपच्या नीतीचा प्रत्यय आता नारायण राणेंना देखील आलेला आहे. जोपर्यंत वापर करायचा आहे तोपर्यंत करायचा आणि नंतर कचऱ्यांच्या डब्यात फेकून द्यायचं, याच पद्धतीने नारायण राणेंना त्यांची जागा भाजपने दाखवून दिलेली आहे, अशी टीका शिवसेना नेते खासदार विनायक राऊत यांनी केली आहे. अशोक चव्हाण हे काँग्रेसला रामराम करत भाजपमध्ये दाखल झाले. त्यांच्यासोबत काँग्रेसचे इतर आमदारही भाजपच्या वाटेवर असल्याची चर्चा होती. मात्र या सर्व अफवा आहेत. सर्व आमदार काँग्रेससोबतच एकजुटीने आहेत असं स्पष्टीकरण काँग्रेस नेत्यांकडून देण्यात आलं होतं. मात्र आज झालेल्या बैठकीत काँग्रेसचे सहा आमदार गैरहजर होते, त्यामुळे पुन्हा एकदा चर्चा सुरू झाल्या आहेत. आज सुप्रिया सुळे यांनी अंगणवाडी सेविकांच्या सुरू असलेल्या ठिय्या आंदोलनाला भेट देऊन त्यांच्याशी चर्चा केली. त्यानंतर त्यांनी प्रसार माध्यमांशी संवाद साधला. यावेळी त्या राष्ट्रवादी काँग्रेस आमदार अपात्र प्रकरणी निर्णयावर बोलताना म्हणाल्या की आजच्या निकालातून माझी काहीच अपेक्षा नाही, कारण महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हणतात की अदृश्य शक्तीच सर्व ठरवत असते, मग कशी अपेक्षा ठेवणार असा सवाल त्यांनी केलाय. तसंच सर्वच आमदार अपात्र झाले तर सर्वोच्च न्यायालयात जाणार असल्याचंही त्यांनी यावेळी सांगितलंय. दिल्ली इथं सुरू असलेल्या शेतकरी आंदोलनावरून शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी केंद्र सरकारवर टीका केली आहे. केंद्रातील मोदी सरकार आता शेतकऱ्यांवर गोळीबार करण्याच्या तयारीत आहे असा गंभीर आरोप संजय राऊत यांनी केला आहे. तर कोणताही संबंध नसताना एकनाथ शिंदे यांनी मिलिंद देवरा यांना तिकीट द्यावं ही त्यांची सगळ्यात मोठी हार असल्याची टीका देखील संजय राऊत यांनी केली आहे. राज्यसभेसाठी उमेदवारी अर्ज भरण्याचा आज शेवटचा दिवस असून भाजपचे उमेदवार अशोक चव्हाण यांनी उमेदवारी अर्ज भरला आहे. अर्ज भरण्या अगोदर मुंबईतील सिद्धिविनायक बाप्पांचं दर्शन घेतलं. दर्शन घेतल्यानंतर बाहेर पडत असतानाच त्यांची भेट ajit पवार गटाचे उमेदवार प्रफुल्ल पटेल यांच्याशी झाली. या प्रसंगी दोघांनी एकमेकांचं अभिनंदन केलं असून हम पहले भी साथ थे लेकिन अब बाहर आई असं सूचक वक्तव्य प्रफुल्ल पटेल यांनी केलंय. मराठा समाजाला आरक्षण देण्याच्या मागणीसाठी मनोज जरांगे पाटील यांनी पुन्हा उपोषण सुरू केलंय. यावर भाजपचे नेते आणि माजी राज्यमंत्री परिणय फुके यांनी भाष्य केलंय. कोणतेही सरकार असं सरसकट आरक्षण देऊ शकत नसल्याचं देखील मत परिणय फुके यांनी व्यक्त केलंय.
ajit पवार आणि त्यांच्या समर्थक आमदार, खासदार नेत्यांनी महायुतीमध्ये सहभागी होण्याचा निर्णय घेतला. यावर महाविकास आघाडीतून टीका केली जात आहे. राष्ट्रवादीच्या शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांनी आज जोरदार टीका केली आहे. आणखी काही नेते संपर्कात असल्याचा दावा भाजपकडून करण्यात येतो, त्यावर रोहित पवार यांनी भाष्य केलंय. जे लोक त्यांच्या विचारांना बांधील नाहीत ते सर्व भाजपासोबत जातील, ज्यांनी चुका केल्या ते भाजपासोबत जातील, असं देखील रोहित पवार म्हणाले. मनोज जरांगे पाटील हे मराठा आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी बेमुदत उपोषणाला बसले आहेत. या संदर्भात ओबीसी आरक्षण रक्षणाच्या मुद्द्यावर आक्रमक भूमिका मांडणारे मंत्री छगन भुजबळ यांनी मनोज जरांगे पाटील यांच्यावर टीका केली आहे. यावेळी बोलताना ते म्हणाले, कुणबी नावाने मागच्या दाराने मराठ्यांना ओबीसी मध्ये घुसवण्याचा प्रयत्नाच्या आक्रमकपणे विरोध करणारच, अशी ठाम भूमिका देखील त्यांनी यावेळी स्पष्ट केली आहे. काँग्रेस सोडून भाजपमध्ये आलेले अशोक चव्हाण यांच्याबाबत माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांनी मोठा दावा केलाय. अशोक चव्हाण यांना राज्याच्या एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखालील सरकारमध्ये उपमुख्यमंत्रीपद हवे होते, मात्र महायुतीच्या विरोधामुळे भाजपने त्यांना राज्यसभेचे तिकीट देऊन महाराष्ट्राच्या राजकारणातून बाहेर काढले आहे, असा खुलासा पृथ्वीराज चव्हाण यांनी केलाय. निवडणूक आयोगानंतर विधानसभा अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनीही ajit पवारांच्या गटालाच खरी राष्ट्रवादी काँग्रेस म्हटले आहे. यासोबतच नार्वेकर यांनी ajit पवार गटाच्या सर्व आमदारांच्या पात्रतेलाही दुजोरा दिलाय. ajit पवार यांना शरद पवारांपेक्षा जास्त आमदारांचा पाठिंबा आहे, त्यामुळे ajit पवार हेच खरे राष्ट्रवादी आहेत असे नार्वेकर म्हणाले. आपण शिवसेनेबाबत जसा निर्णय घेतला तसाच निर्णय राष्ट्रवादीच्या बाबतही घेतला आहे असे विधानसभा अध्यक्षांनी सांगितले. तसंच आपल्या राज्यघटनेबाबतच्या निर्णयात कोणताही वाद नसल्याचे देखील नार्वेकर म्हणाले. अशाच प्रदेशच्या टॉप टेन बातम्या जाणून घेण्यासाठी बघत रहा deshonnati. आणि अजूनही तुम्ही आमच्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब केलं नसेल तर आताच लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बघत रहा deshonnati. नमस्कार.
ठळक घडामोडींसाठी deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.